आपल्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये आपल्याला जर आपला हक्क किंवा हिस्सा प्रस्थापित करून हवा असेल तर त्याच्याकरता वाटपाचा दावा दाखल करणं हे गरजेचं असतं. वाटप आणि भूसंपादन हे सुद्धा अत्यंत जवळीक असलेले विषय आहेत, कारण गेल्या काही वर्षामध्ये हे आमच्या अनुभवाला आलेलं आहे की जेव्हा एखाद्या मालमत्तेचं भूसंपादन जाहीर होतं तेव्हा त्या मालमत्तेमध्ये ज्या सगळ्या लोकांचे संभाव्य हक्क असतात ते त्या भूसंपादनामधला वाटा किंवा त्या मालमत्तेमधले हक्क मिळण्याकरता दावा दाखल करतात. आता एखाद्या व्यक्तीला अशा मालमत्तेमध्ये हक्क असेल आणि त्याला भूसंपादनातनं जे काही पैसे किंवा रोख रक्कम किंवा इतर लाभ मिळणार आहेत त्याच्यात जर त्याला हक्क हवा असेल तर ते कायद्याने गैर आहे असं म्हणता येत नाही. फक्त आपल्याकडे गंमत अशी आहे की वाटप आणि भूसंपादन किंवा वाटपाचा दावा आणि भूसंपादनाची प्रक्रिया या दोन्ही एकाच वेगाने चालतील असं नाही. बहुतांश वेळेला भूसंपादनाची प्रक्रिया ही जलद गतीने पूर्ण केली जाते. आणि भूसंपादनाची प्रक्रिया म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा कुठला, तर भूसंपादनाअंतर्गत ती जमीन संपादन किंवा थेट खरेदी करणं आणि त्याचा मोबदला किंवा त्याची रोख रक्कम जी काही असेल ती त्या लाभार्थ्यांना किंवा महसूल अभिलेखामध्ये ज्यांची नावं आहेत त्यांना ते देणं. आता ज्या लोकांची नावं महसुली अभिलेखामध्ये नसतात पण त्यांना त्या मालमत्तेमध्ये हक्क असतो असे लोक वाटपाचा दावा दाखल करतात. सर्वसाधारणतः वाटपाचा दावा दाखल झाला की भूसंपादन प्रक्रिया किंबहुना भूसंपादन प्रक्रियेचा मोबदला आणि त्याचं वाटप याच्यावर आपण मनाई हुकूम किंवा स्टे घेणं अत्यंत गरजेचं असतं. पण गंमत अशी असते की सगळ्याच वाटपाच्या दाव्यांमध्ये भूसंपादन प्रक्रिया किंवा त्याच्या मोबदल्या वाटपाला स्टे मिळेलच असं नाही. मग त्यामुळे होतं काय, एकीकडे वाटपाचा दावा सुरू राहतो आणि दुसरीकडे भूसंपादनाची प्रक्रिया सुद्धा पुढे जाते. त्यात असंही होऊ शकतं की भूसंपादनाचा जो काही मोबदला मिळायचा आहे तो मोबदला संबंधित लोकांना मिळून जातो. मग आता करायचं काय, म्हणजे एकीकडे आपला वाटपाचा दावा प्रलंबित आहे आणि दुसरीकडे भूसंपादनाची प्रक्रिया आणि त्याचा मोबदला हा सुद्धा संबंधित लोकांना किंवा जे प्रतिवादी आहेत <clears throat> ज्यांची नावं महसुली अभिलेखावर आहेत त्यांना मिळून गेलेला आहे. अशा वेळेला आपल्याकडे दोन पर्याय आहेत. आपला एकंदर दावा दाखल करायचं स्वरूप, त्यामध्ये आपण केलेल्या मागण्या आणि आपण ज्या ठिकाणी दावा दाखल केलेला आहे त्या दिवाणी न्यायालयाची अधिकार क्षेत्रता या सगळ्याचा विचार करून आपल्याला पुढे काय करायचं ते ठरव ठरवणं गरजेचं असतं.
कारण कायदेशीर तत्वानुसार वाटपाचा दावा दाखल झाल्यानंतर ज्या काही गोष्टी असतील त्या खरं म्हणजे त्या वाटपाच्या दाव्याच्या निकालाच्या अधीन असतात. पण काही वेळेला गंमत अशी असते की समजा एखाद्या मालमत्तेचं भूसंपादन झालं, त्याचा मोबदला मिळून गेला, तर त्या अनुषंगाने आपल्याला दाव्यामध्ये दुरुस्ती करणं हे क्रमप्राप्त असतं. काही वेळेला आपल्याला तो दावा, इकडचा दावा मागे घेऊन दुसऱ्या न्यायालयामध्ये दावा दाखल करणं सुद्धा गरजेचं पडू शकतं. पण हे कसं आहे, याच्याकरता काही ठोस नियम किंवा असंच केलं पाहिजे किंवा तसंच केलं पाहिजे असं आपल्याला सांगता येणार नाही. प्रत्येक प्रकरणामध्ये, प्रत्येक बाबतीमध्ये हे बदलू शकतं. म्हणून जेव्हा आपण वाटपाचा दावा दाखल करतो, विशेषतः भूसंपादन झालेल्या किंवा भूसंपादन होणाऱ्या मालमत्तेचा वाटपाचा दावा दाखल करतो, तेव्हा सर्वप्रथम आपण त्या भूसंपादनावर स्टे घेण्याचा प्रयत्न करावा. पण बरेचदा होतं काय की जे लोक वाटप मागत असतात ते अनेक वर्षांनी दावा करत असल्यामुळे सर्वसाधारणतः असा स्टे मिळायला अडचणी येतात. पण स्टे मिळाला नाही आणि त्या भूसंपादनाचा मोबदला त्या लोकांना मिळून गेला तर मग वाटपाच्या दाव्यानंतर वाटपाचे जे काही लाभ असतील ते दरखास्त म्हणजे एक्झिक्युशन प्रोसिडिंग मार्फत तुम्ही ते वसूल करू शकता. किंवा तुम्हाला जर असं वाटलं आणि तुमच्या प्रकरणामध्ये जर आवश्यकता असेल तर बदलती परिस्थिती लक्षात घेऊन जिथे तुम्ही दावा दाखल केलेला आहे तिकडनं दावा मागे घ्यायचा आणि नवीन दावा दाखल करायचा आणि त्या दाव्यामध्ये त्या दाव्याचं स्वरूप वाटप आणि वसुली असं आपल्याला करता येईल. म्हणजे एकीकडे आपण मालमत्तेतले हक्क सुद्धा जाहीर करून मागतोय, पण जी मालमत्ताच मुळात संपादित झालेली आहे त्या मालमत्तेमध्ये तुम्हाला वाटपाचे हक्क मिळाले तरी त्याचा काही उपयोग होईलच याची काही खात्री नाही. मग आपल्याला मुख्य रस कशामध्ये असतो तर भूसंपादनाचा जो काही मोबदला मिळालेला आहे त्यातला आपला हक्क किंवा आपला हिस्सा आपल्याला मिळण्यामध्ये. मग त्या अनुषंगाने तुम्ही तसा नवीन दावा करू शकता किंवा दाव्यामध्ये दुरुस्ती करू शकता आणि त्याच्यामध्ये भूसंपादनाची जी काही रक्कम मिळालेली आहे त्यामध्ये तुमचा जो काही गुणोत्तराने हक्क किंवा हिस्सा मिळतो तो आपल्याला मिळावा अशी मागणी आपल्याला त्या दाव्यामध्ये करता येऊ शकते. अर्थात मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक प्रकरणामध्ये अगदी हेच केलंच पाहिजे किंवा ह्याच मार्गानेच गेलं पाहिजे असं नाही. प्रत्येक प्रकरणाची परिस्थिती, गुणवत्ता हे वेगवेगळं असू शकतं. त्यामुळे तुमचा जर असा दावा असेल की ज्याच्यात वाटप पण आहे, भूसंपादन पण आहे, त्याचा मोबदला पण आहे, तर या बाबतीत काय केलं पाहिजे, काय करता येऊ शकतं, काय करणं श्रेयस्कर आहे, याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं आपण मार्गदर्शन घेऊ शकता. पण एक लक्षात ठेवा की जेव्हा वाटप आणि भूसंपादनाचा मोबदला किंवा भूसंपादन या दोन्ही गोष्टी एकत्र असतात तेव्हा तो दावा थोडासा किचकट होऊ शकतो. काही वेळेला तुम्हाला तो दावा दुरुस्त करायला लागू शकतो. काही वेळेला तुम्हाला तो दावा मागे घेऊन नवीन दावा दाखल करायला सुद्धा भाग पडू शकतो. त्यामुळे आपल्या प्रकरणाच्या परिस्थितीनुसार आपल्याला काय करणं आवश्यक आहे याचा अभ्यास करा, मार्गदर्शन घ्या आणि त्या अनुषंगाने कारवाई तुम्ही करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.